सातपूर त्र्यंबक रोडवरील उद्योग भवनमधील महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या कार्यालयावर आज सकाळी सामाजिक कार्यकर्ते संतोष शर्मा यांच्या वतीनं भव्य मोर्चा काढण्यात आला. काही मजूर अधिकाऱ्यांच्या आशीर्वादाने सातपूर औद्योगिक क्षेत्रातील पंचवीस कारखाने आणि अंबड औद्योगिक परिसरातील तब्बल एकशे पाच कारखान्यात अनधिकृत बांधकामे केली आहेत आणि ही अतिक्रमणं काढण्यासाठी उद्योग भवन समोर संतोष शर्मा यांनी तब्बल एकोणीस दिवस बेमुदत उपोषण करूनही मुख्य अधिकारी नसल्याचं कारण देत अतिक्रमण करण्यास काढण्यास टाळाटाळ केली आणि आता मुख्य अधिकाऱ्यांची नियुक्ती होऊनही अतिक्रमण काढले जात नाही म्हणून संतोष शर्मा यांच्या नेतृत्वाखाली शेकडो महिला नागरिकांचा भव्य मोर्चा काढण्यात आला. यावेळी उद्योग भवन कार्यालयासमोर मोर्चेकऱ्यांच्या विविध घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता.
छत्रपती शिवाजी महाराज की. पाकिट घेणाऱ्या अधिकाऱ्यांचं करायचं काय? पाकिट घेणाऱ्या अधिकाऱ्यांचं करायचं काय? पाकिट घेणाऱ्या अधिकाऱ्यांचं करायचं काय? अधिकाऱ्यांचं करायचं काय? छत्रपती शिवाजी महाराज की. अशा अधिकाऱ्यांचं करायचं काय? अधिकाऱ्यांचं करायचं काय? अशा अधिकाऱ्यांचं करायचं काय? अतिक्रमण हटाव, अतिक्रमण हटाव, अतिक्रमण हटाव, अतिक्रमण हटाव, अतिक्रमण हटाव.
संतोष शर्मा यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी एम I D सीचे प्रादेशिक अधिकारी दीपक पाटील यांची भेट घेऊन निवेदन दिले, तर कार्यकारी अभियंता जयवंत पवार यांच्यासह अधिकाऱ्यांना प्रतिकात्मक अतिक्रमणाचा हातोडा भेट दिला. जो पर्यंत या कारखान्यांमधील सर्व अतिक्रमण काढण्याची कारवाई सुरू होत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलनावर ठाम असल्याचं सांगत वीस मार्च पर्यंत अतिक्रमण न काढल्यास लॉंग मार्च काढणार किंवा आत्मदहन करणार असल्याचं संतोष शर्मा यांनी सांगितलं आहे.
इथं आम्ही उपोषण केलेलं आहे, याचा जाब घेण्यासाठी आज आम्ही इथं आलेलो आहे. अतिक्रमण संदर्भात जेवढेही प्रोसेस आहे तेवढे यांनी आम्हाला दाखवावे, त्यावेळेस आम्ही इथून हटणार, त्याच्याशिवाय आम्ही इथून उठणार नाही. आज
नेमकी कोणत्या कंपन्याचं अतिक्रमण आहे, काय तुमच्याकडे मुद्दे?
एकशे तीस अनधिकृत कंपन्यांची प्रोसेस चालू आहे असं सांगून आम्हाला उडवाउडीचे बातम्या देतात, हे उडवाउडीचे मेसेज देतात, उडवाउडीचे पत्र देतात आणि ते पत्रसुद्धा आज आम्ही आणलेले दाखवायला. फक्त आश्वासनं दिलेले आहे. आश्वासन समितीने याच्यावरती चौकशी लावली पाहिजे, हे अधिकारी निलंबित झाले पाहिजे, हे पे हे पैसे घेऊन बसलेले अधिकारी, भ्रष्ट अधिकारी यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे, विधिमंडळ त्याचा आवाज उचलला पाहिजे.
आज एकोणावीस दिवस बसून यांनी त्याची दखल घेतली नाही. फक्त एवढं सांगितलेलं आहे, आर ओ नाही आहे, आर ओ नाही आहे. आज आर ओ आलेला आहे, का तुम्ही याची दखल घेत नाही? आज जाब घेण्यासाठी आज आम्ही इथं आलेलो आहे. आज आम्ही आमच्या कार्यकर्त्यासहित इथं आलेलो आहे. आम्ही शिष्टमंडळ आमचं आत्ता पण वरती जाऊन चर्चा करायला तयार आहे. त्यांनी प्रामाणिकता दाखवावी, आम्हाला एक लेखी पत्र द्यावा की किती दिवसात अतिक्रमण काढण्यात येईल.
नेमकी कोणत्या कंपनीने अतिक्रमण केले?
एक एकशे तीस कंपन्या आहे, एकशे पाच कंपन्या अंबडच्या आहे आणि पंचवीस कंपन्या सातपूरच्या आहे आणि सगळ्या लिमिटेड कंपन्या आहे.
कंपन्या कुठे आहे? किती कंपन्या आहे?
मोठ्या बोक्यांनी अगर अतिक्रमण काढलं तर छोट्या बोक्यांना काढायची गरज पडणार नाही, ते स्वतःहून काढतील.
नेमके मोठे बोके कोण, छोटे बोके कोण?
मोठे बोके सगळे म्हणलं तर मुंगी, धनराज, सिमेंट्स अशा सगळ्या मोठ्या कंपन्या आहे. एकशे पाच मोठ्या कंपन्या आहे आणि सातपूरच्या निलय सारख्या मोठमोठ्या कंपन्या आहे.
तुम्ही काय पुरावे दिलेले आहे? अधिकाऱ्यांनी तुम्हाला काय उत्तर दिले?
अधिकाऱ्यांनी आम्हाला एवढंच उत्तर आहे, आम्ही करतोय, आमची प्रोसेस चालू आहे. उडवाउडीचे उत्तर आहे, आश्वासनं देतात, बाकीचं काही नाही.
काय अधिकाऱ्यांचे नाव?
जे पी पवार कार्यकारी अभियंता आहे, त्याच्या हातातच सगळं काही आहे, पण तो वरती पाठवलंय वरती पाठवलंय एवढंच आश्वासन देतोय आम्हाला.
मग आज तुम्ही जो हातोडा आणलाय तो हातोडा तुम्ही कोणाला देणार?
आज तो आम्ही आतोडा आरोला पण देणार आहे आणि कार्यकारी अभियंत्याला पण देणार आहे. मीडियाच्या माध्यमातूनच देणार आहे आम्ही. आम्ही काही ते काही उद्रेक करायला आलेलो नाहीये, जे आहे ते प्रामाणिकता आहे आमच्यात. आणि आज पण प्रामाणिक प्रामाणिकता त्यांना सांगतोय की तुम्ही अतिक्रमण काढा, आमचं दुसरा काहीच विषय नाही.
या अतिक्रमण हटाव आंदोलनाच्या भव्य मोर्चात सामाजिक कार्यकर्ते संतोष शर्मा आणि प्रिया शर्मा यांच्या नेतृत्वाखाली रज्जाक दादा शेख, इस्माईल चाचा, कैलास दवंडे, परशुराम नायडू, बबलू चव्हाण, राम खरात, प्रशांत कहार, अविनाश मोरे, बबलू बनसोडे, विशाल पाडमुख, शकुंतला खरात, अलका डाखोरे, रजिया पठाण, अशराफ शेख, मुन्ना पहिलवान, गालिब मनमाड आदींसह असंख्य नागरिक, महिला, युवा कार्यकर्ते मोठ्या संख्येने या मोर्चात सहभागी झाले होते. तर कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे यांच्या मार्गदर्शनात सातपूर पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. एनसीएन न्यूजसाठी सुनील पगारे, सातपूर.